नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही परातीमध्ये ठेवलेल्या शेंगा बघितल्याच असाल, तर त्या आहेत तुरीच्या शेंगा. मैत्रिणींनो, हिवाळा सुरुवात झालेली आहे. हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या भाज्या मार्केटमध्ये येतात, त्यामध्ये शेंगांचे प्रकार देखील असतात, वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा. तर आज आपण तुरीच्या शेंगांच्या दाणे काढणार आहोत आणि त्या दाण्यांची चटणी बनवणार आहोत. नेहमीच आपण भाजी बनवतो, उसळ बनवतो, आमटी बनवतो, पण आज मात्र चटकदार चटणी बनवणार आहोत. त्यासाठी तुरीच्या शेंगा सोलून त्यांचे दाणे काढलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय खूप कोवळे आणि हिरवेगार असे दाणे निघालेले आहेत. तर या दाण्यांची आज आपण चटणी करणार आहोत. तर त्यासाठी आपण एक तवा गॅसवर ठेवूया आणि तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल घालून झालं की त्यामध्ये 4 ते 5 मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी गडद हिरव्या रंगाच्या 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे पोपटी मिरच्या असतील तर त्या कमी तिखट असतात, मग त्या 7-8 घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या खूप तिखट असतात म्हणून मी 5 घेतलेल्या आहेत. तर ह्यांना पांढरट होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यासोबत 5 मिरच्या आणि 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्यांचा जसा आकार असेल तसं डिपेंड आहे की लसूण किती घ्यायचं आहे ते. लसूण मिरची परतून घ्यायची आहे आणि परतत असताना त्यामध्ये तुरीचे दाणे घालायचे आहेत. तुरीचे दाणे निवडल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे दाणे तव्यामध्ये घातल्यानंतर ते सुद्धा चांगले सोनेरी टिपके येतील इतके भाजायचे आहेत. तुरीच्या दाण्यांसोबत मिरची आणि लसूण देखील परततच राहायचं आहे. हे दाणे भाजल्याने खूप खमंग असा वास येतो आणि ही चटणी खूप खमंग लागते, कारण दाणे भाजून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय दाण्यांना देखील सोनेरी टिपके यायला लागलेले आहेत. अजून 1 मिनिट आपण हे दाणे परतून घेऊया. आता हे दाणे परतून झालेले आहेत, त्यांना थंड करायला ठेवून देऊया. हाताला सोसवतील इतके थंड झाल्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि त्यांची जाडी बरडी अशी पेस्ट करून घेऊया. पेस्ट जाडी बरडीच करायची आहे, खूपच फाईन करायची नाही. तर आता मी हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि त्याची पेस्ट करून घेते. तर तुम्ही बघू शकताय अशी जाडी भरडी पेस्ट करायची आहे, म्हणजे ते दाणे दाणे हाताला लागले पाहिजे. आणि पेस्ट केल्यानंतर गॅसवर एक पातेलं ठेवूया, त्यामध्ये 1 चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे.
तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा राईचे दाणे घालायचे आहेत. राई दाणे व्यवस्थित फुलले गेले पाहिजे. राई दाणे तडतडल्यानंतर लगेच त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा व्यवस्थित फुलून घ्यायचं आहे. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तीळ घालायचे आहेत. तुमच्याकडे जे तीळ असतील ते घातले तरीसुद्धा चालेल. तीळ घालून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये 5 ते 6 पानं कढीपत्त्याची घालायची आहेत, ती सुद्धा परतून घ्यायची आहेत. खूप छान असा सुवास आलेला आहे. आता अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर लगेच त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हळदीचा कच्चेपणा जाईसपर्यंत परतून घ्यायचा आहे. हळद परतून झालेली आहे. त्यामध्ये आता आपण जी जाडी भरडी तुरीचे दाणे, मिरची आणि लसूण यांची पेस्ट केलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. खूप छान सुगंध आलेला आहे. हे घातलेलं मिश्रण आपल्याला फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण किती सरसरीत आहे, अजिबात लगदा झालेला नाहीये. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे आणि टेक्स्चर देखील खूप छान आहे. ही चटणी खूप बरं का मंडळी, ही चटणी खूप चटकदार आणि चविष्ट होते. खूपच मस्त अशी चव असते या चटणीला. तर आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं झाकण देऊया आणि 1 मिनटं वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता वाफ मस्त आलेली आहे. सर्व मिक्स करून घेऊया. कलर देखील खूप छान आलेला आहे आणि सुवास देखील खूप छान आलेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले तुरीच्या दाण्यांची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी खूपच खमंग, चविष्ट आणि चटकदार लागते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली चटकदार चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये.